चं एक्झिबिशन चालू आहे, त्यात आपलं सवाई मसाल्याचा स्टॉल लागतो, दरवर्षी असतो. गेल्या कमीत कमी आठ दहा वर्षापासून कंटिन्यू करतो आपण आणि आमचे मसाले अगदी उत्कृष्ट आहे, बाकी दुसरं काही टाकायची गरज राहत नाही. वाटण खूप चांगला रिस्पॉन्स आहे आम्हाला, की जो गृहिणींचा वेळ वाचवतो, ज्याच्यामुळे भाजी वगैरे पटकन होते. आणि पूर्ण म- महाराष्ट्राची रेंज आहे, जसं वेगवेगळे प्रांत आहेत त्याप्रमाणे आपले मसाले येते. आणि सवाई मसाले हे खाद्य संस्कृती जपते आपली. आपण मसाले विकत नाही तर प्रेम विकतो किंवा प्रेम देतो आपण.
किती प्रकारचे मसाले तुमच्याकडं?
आमच्याकडे मसाले अ, ज- सत्तावीस एकोणतीस प्रकारचे मसाले, व्हेज नॉन व्हेज मसाले. त्यात परत चटण्या चार पाच प्रकारचे आहेत, ठेचा आहे, अ, लोणचं चार प्रकारची आहेत, हर हळद मिरची धने पावडर असतं आपलं, चटपट गोडा मसाला असतो.
तुम्ही स्वतः बनवतात?
कंपनी स्वतः स्वतः कंपनी पुण्याला असते, पिसोळीचे पिसोळीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आणि मोठी जर ऑर्डर मिळाली लग्नाची त्याची ते पण घेतात तुम्ही?
हो, ऑर्डर वगैरे पण आपण सप्लाय करतो. अ, मोठी मोठी दुकानांवरती सप्लाय आहे, होलसेलरकडे सप्लाय आहे आणि संभाजीनगर इवन पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ नव्वद टक्के दुकानावरती सर्व सर्वच दुकानावरती अवेलेबल आहे आपलं.
बरं, अडीचशे ग्रॅम ते एक किलोग्रॅम पर्यंत आहे आयटम्स.
हो, पंचवीस ग्रॅमपासनं तर अ, अर्धा किलोच्या साईजमध्ये अ, हे मसाले आहेत.
हा, तुमचं दुकान नंबर किती इथं?
इथे सत्याहत्तर नंबरला काउंटर आहे आपलं, बी सत्याहत्तरला.
तुमचं नाव पूर्ण?
शंभर योगेश होतारी, सवाई टी एस एम. धन्यवाद.